आज नवी मुंबईमध्ये एअरपोर्ट होतोय, अटल सेतूचं लोकार्पण झालं, आदरणीय प्रधानमंत्री महोदयांच्या हस्ते देवेंद्रजींच्या काळात भूमिपूजन झालं आणि त्याचं लोकार्पण मोदीजींच्या शुभ हस्ते झाले. असे अनेक प्रकल्प आपण पुढे नेतोय आणि माझ्या कारकिर्दीमध्ये देवेंद्रजी असतील, अजितदादा असतील, आम्ही सगळे मिळून एक टीम म्हणून काम करतोय आणि म्हणून सर्वसामान्यांना न्याय देण्यासाठी, प्रकल्पग्रस्तांना न्याय देण्यासाठी, भूमिपुत्रांना न्याय देण्यासाठी सरकार कधी हात आखडता घेणार नाही, एवढंच या प्रसंगी मी सांगतो. एक चांगला आर्किटेक्ट बघा आणि त्यामध्ये भव्य दिव्य असं कोळी भवन कुठेही झालं नाही अशा प्रकारचं कोळी भवन आपण करा आणि त्याचं नाव झालं पाहिजे, एवढंच या प्रसंगी आपल्याला सांगतो. आणि जे जे काही विषय आपले आहेत, हे विषय जे शासन स्तरावर प्रलंबित आहेत ते देखील एक एक करून तातडीने त्याचा निर्णय घेतला जाईल. कारण नव्या मुंबईमध्ये महापालिका एक काम करते आहे. महापालिका, MIDC आणि सिडको अशा 3 एजन्सी आहेत. त्यामध्ये लोकांना त्याचा फटका बसता कामा नये, लोकांना त्याची अडचण होता कामा नये, यासाठी देखील सरकार पूर्णपणे प्रयत्न करेल अशा प्रकारचा मी शब्द देतो. मी आजच्या या कोळी भवनाच्या शुभारंभ प्रसंगी, भूमिपूजन प्रसंगी आपल्याला खूप खूप शुभेच्छा देतो, आपल्या सगळ्यांचं अभिनंदन करतो.